नमस्कार मित्रांनो, Jankai Marathi mixमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. तर मला एक प्रश्न पडलेला आहे की एकरी 10 ते 12 हजार रुपये खाद्याचा डोस वापरता बरेच शेतकरी, पण मी म्हणतोय जर कांदा आपल्याला एकदम क्वालिटी पण दिसतंय, बिगर खाद्याचं आहे बरं का, हे कांदं पाहू शकता तुम्ही, 2 महिन्याचा प्लॉट झालेला आहे आणि जमिनीतून जे त्याला घटक मिळत आहेत ते अतिउत्तम पद्धतीने मिळत आहेत. आणि 2000ची खाद्याची गोण, त्याच्यात मायक्रोन्यूट्रियन्स वगैरे असे 3-4 हजाराचं खाद्य होतं टोटल एकरी, आणि 12,000चं खत कोणी रिकमेंडेशन केलं असेल हा मला सर्वात पडलेला अवघड प्रश्न आहे. आणि जर आज विचार केला तर जेव्हा कांद्याचे भाव पडतात त्यावेळेस एकही व्यक्ती किंवा हे बोलत नाही, राजकारण केलं जातं त्याच्यावर, राजकीय नेते तिथं उभे राहतात, त्यांचं ते स्वार्थ साधून घेतात आणि शेतकरी जसाचा तसाच राहतो. मी आजपर्यंत मार्केटात पाहिलेलं आहे की जो कांदा 2000 रुपये क्वालिटीचा जातो त्याच पद्धतीचा कांदा शेतकऱ्याने आणलेला असतो, थोडाफार फरक असतो, शॉर्टिंग व्यवस्थित झालेलं नसते कारण त्याला घाई असते. 10% किंवा 5% कांद्यामध्ये मिक्स माल असतो, तोच 2000चा कांदा 500 रुपये जातो, तरी तो शेतकरी व्यापाऱ्याला म्हणत नाही की माझ्या कांद्याची एवढी कमी किंमत का? हा प्रश्न आजपर्यंत सुशिक्षित माणसानेही व्यापाऱ्याला विचारलेला नाही. हा एक प्रश्न पडतो. त्यानंतर मी काल मार्केटला गेलो होतो, माझा स्वतःचा कांदा 800 रुपये गेला. मला क्वालिटी वाटली माझ्या कांद्याची, लाल कांदा होता आणि 4 महिने पेरलेला कांदा होता आणि परिपक्व झालेला होता. आणि आता लोक काय करताय, शेतकरी म्हणजे लोक नाही, मी सॉरी, शेतकरी काय करताय, कच्चा कांदा काढत आहेत आणि तो विक्रीसाठी आणत आहेत ताजा. त्यामुळे काय व्यापारी काय करतात, त्या कच्च्या कांद्यामुळे जे शेतकऱ्यांचे मेहनतीने पिकवलेले 4 महिने पूर्ण झालेला कांदा कमी रेटमध्ये विकला जातो. का तर काही शेतकरी भाव मिळण्यासाठी घाई करत आहेत. ह्या वर्षी 7 महिने पाणी पडला असल्यामुळे कांद्याची आवक 100% कमी होणार आहे. आलवर एवढं कांदा उत्पादन करणारं हे आहे क्षेत्र आहे, तरीही त्याच्यात कांद्याची कमतरता आहे. महाराष्ट्रात नाशिक जिल्हा कांद्याला अग्रेसर म्हणून ओळखला जाणारा, या वर्षी तिथेही कांद्याची कमतरता भासणार आहे.
लाल. अजून 15 3 8 15 दिवस उन्हाळी कांदा 100% पुरवठा असेल. तर माझं म्हणणं असं आहे की घाई करू नका, कांदा कमीच आहे.
पण त्यानंतर.
जर रांगडी कांदाही आला ना बाजारात तर तो आपल्या भारत देशाला पुरेल एवढाच कांदा निघणार आहे. जर कधी आयात निर्यात वगैरे चालू असली तर 100% आपला फायदाच होणार आहे. त्याच्यामुळे कांदा परिपक्व होऊ द्या आणि कच्चा माल काढू नका, त्यामुळे आपलंच नुकसान आहे शेतकऱ्याचं. आणि सर्वात महत्त्वाचा पॉईंट, शेतकऱ्याने बोलायला शिकलं पाहिजे. जर कधी आपण जर मार्केटात गेलो तर आपण एक अभ्यास केला आहे का? जर आपला कांदा 800 रुपये 900 रुपये गेला असेल तर तो 2000च्या वक्कलामध्येच टाकला जातो. तर आपल्या कांद्याची किंमत ही 2000 रुपयेच असते. फक्त एवढंच आहे, आपली शॉर्टिंग केलेली नसते. म्हणून आपल्या याच्यावर कांद्यावर काही व्यापारी लूट भावाने घेऊन आपला फायदा करत असतात. त्यामुळे एकजुटीने बोलले पाहिजे शेतकऱ्यांनी मार्केटातही. तर काय होतं मार्केटात, मेन म्हणजे मार्केटात जेव्हा एखादा शेतकरी बोलतो ना, तेव्हा काही शेतकरी त्याची गंमत पाहतात आणि त्याची खिल्ली उडवतात की हा काय वेड्यासारखा बोलतोय. अरे पण त्याने जो मेहनतीने कमवलेला जो कांदा असतो तो त्याने इतक्या मेहनतीने पिकवलेला असतो, तर त्याची मेहनत त्यालाच माहीत असते आणि हे व्यापारी एका दिवसाने एवढे पैसे करतात. तर मित्रांनो, माझं एकच म्हणणं आहे, तर शेतकऱ्यांनी खाद्याची बचत करा, कमी खर्च करा कांद्याला. कांदं हे जर आपल्या वावरात शेणखत वगैरे चांगलं असलं तर एवढा खाद्याचा डोस वगैरे मागत नाही. तुम्ही आता माझंच उदाहरण घ्या मित्रांनो, मी शेतीमध्ये बसलेलो आहे आणि हा कांदा 2 महिन्याचा झालेला आहे. इतका सुपर प्लॉट आहे की मी त्याला आज आत्तापर्यंत 1 रुपयाचंही खाद्य टाकलेलं नाही आणि टाकणारही नाही. मला भले तो जर कधी याच्यामध्ये एक ट्रॉली माल निघत असेल तर 25 क्विंटल निघाला तरी चालेल, पण मी त्याला एकरी 12,000चा डोस टाकणार नाही आहे. चांगला कांदा दिसत असेल तर 100% हा प्रयोग करा. धन्यवाद.